एक माजी सभापती आहेत, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी जो काही कागद माओवाद्यांनी ठेवला आहे त्यात पोलिसांचा खबऱ्या असल्याबद्दल त्यांच्यावर आरोप करण्यात आलेला आहे. या संदर्भात पोलीस काम करतायत. साधारणपणे हे कोणी केलं असेल याचा अंदाज त्यातनं येतो आहे आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई ही केली जाईल.
धन्यवाद.
आज गडचिरोलीमध्ये एक प्रकारे माओवादी निराश झालेले आहेत, कारण सातत्याने माओवादी सरेंडर करतायत, जे सरेंडर करत नाहीत ते न्यूट्रलाइज होत आहेत.
व्यासपीठाजवळ एक छोटा मुलगा आलेला आहे, त्याची आई त्याला सोबत असेल, तो सुरक्षित आहे. छोटा तीन चार वर्षाचा मुलगा आहे, निळ्या शर्ट घातलेल्या अंगावरती. आपण व्यासपीठाजवळ कार्यक्रम
एक प्रकारे शेवटच्या घटका हा माओवाद मोजतोय, त्या निराशेतनं, त्या फ्रस्ट्रेशनमधनं केलेली हत्या दिसते.
या ठिकाणी येऊन घेऊन जा. धन्यवाद. सर्व आमचे वैभव मंडपचे मालक अजय शिंगारे, जगताप साहेब,
पण ही हत्या करणाऱ्यांना महिन्याभरामध्ये या ठिकाणी जाब विचारायचा किंवा त्यांच्यावर कारवाई करायची अशा प्रकारे पोलिसांनी देखील निर्णय केलेला आहे.
या ठिकाणी आमच्या मानोबा पंथातील सर्व आचार्य मंडळी या ठिकाणी एका शब्दावर उपस्थित झालेली आहे.
ही कारवाई होईल.
अ, रेल्वे बजेट जे म्हणजे रेल्वेसाठी जे बजेट दिलंय, महाराष्ट्रात अर्बन सेवेसाठी दोन हजार कोटी दिले, तेवीसशे कोटी, आणि अ, बुलेट ट्रेनसाठी मात्र साडेचार हजार कोटी दिले आहेत.
त्याबद्दल खरोखर सर्वांच्या अगदी आयोजक मंडळीच्या वतीने त्यांचे स्वागत. यानंतर या ठिकाणी सर्व आचार्य मंडळींची भोजनाची व्यवस्था आपल्याला सर्व नियोजन समितीला अगदी काळजीपूर्वक लक्षपूर्वक पार पाडायची आहे.
दरवर्षी अर्बन सेवेकरता निधी महाराष्ट्राला मिळतो, तो दरवर्षी मिळालेला हा निधी आहे.
उपाध्याय कुलाचार्य आचार्य प्रवर योगी बापूंचा या ठिकाणी आचार्य श्री बाबाजी स्वागत करत आहेत.
बुलेट ट्रेन करता फक्त कन्स्ट्रक्शनचा निधी मिळतो, त्यामुळे तो चार हजार कोटी आहे.
एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी पार पाडला, त्याबद्दल ही सर्व आचार्य मंडळी या ठिकाणी योगी बापूंचा सत्कार करते आहे.
मला असं वाटतं की थोडं डोकं लावलं आणि समजून घेतलं तर या गोष्टी समजू शकतात, पण विरोधकांना त्या समजायच्या नाही.
असंच कार्य आपल्याकडून उत्तरोत्तर घडेल ही देखील या ठिकाणी आपली ईश्वराला ही आचार्य मंडळी प्रार्थना करत आहे.
शक्तिपीठ महामार्गाला विरोध
आत्ता मी सगळ्या आमदारांची चर्चा केली. आमदारांनी स्पष्टपणे सांगितलं की विरोध बिलकुल नाही, काही मुठभर लोक विरोध करतायत, बाकीच्यांचा विरोध नाही.
दीप प्रज्वलन ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी केलेलं आहे ही समई त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमच्या बापूंनी दान स्वरूपामध्ये दिलेली आहे सर्व आचार्य मंडळींनी.
सगळ्या आमदारांनी मिळून मला सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर ते कृती समितीला घेऊन आमच्याकडे येणार आहेत. कृती समिती देखील सांगणार आहे की आम्हाला हा महामार्ग पाहिजे.
एक मोबाईल या ठिकाणी सापडलेला आहे, कोणाचा असेल.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.